हा आहे मुरुड बीच दापोली या ठिकाणचा आणि तुम्ही पाहू शकताय त्या बीच वरती पर्यटकांची खूप गर्दी झालेली आहे. लहान मुलं समुद्राच्या लाटांचा आनंद घेत आहेत. त्या ज्या बोट आहेत त्या डॉल्फिन पाहण्यासाठी जर तुम्हाला जायचं असेल तर त्यासाठी या बोट या ठिकाणी आहेत. वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज तुम्ही या बीचच्या किनाऱ्यावरती करू शकता. पाहू शकताय तुम्ही घोडागाडी, 6-7 जण बसून या घोडागाडीमध्ये जाऊ शकतात. आणि अशा पद्धतीची ही घोडागाडी आहे. वेगळा आनंद, वेगळा आनंद, एकदम मजेचा आनंद. उंट आहेत. पर्यटकांचे थवेच्या थवे या ठिकाणी येतात आणि अशा सुंदर अशा समुद्र किनाऱ्याचा आनंद घेतात. म्हणून आपण टायटलमध्ये म्हटलं होतं, यावा कोकण आपलाच असा. अतिशय सुंदर असा समुद्र किनारा आहे, सुंदर असा बीच आहे, खळखळणारं पाणी आहे, अथांग लाटा आहेत. अनेक लोक आपल्या मनाला ताजेतवाने करण्यासाठी या ठिकाणी नेहमी नेहमी येत असतात आणि या समुद्र किनाऱ्याचा आनंद घेत असतात. समुद्राकडे पाहत असताना आपल्याला अथांग अशा जीवनाचा या ठिकाणी अनुभूती येते की माणसानं सुद्धा या समुद्राप्रमाणे वागलं पाहिजे. समुद्र सर्व काही आपल्या पोटात घेतो, पण घाण मात्र पाण्याच्या बाहेर टाकतो, पोटातून बाहेर टाकतो. तसंच माणसानं सुद्धा केलं पाहिजे.
की सर्व काही चांगलं ते घेतलं पाहिजे. बघा कशा पद्धतीनं म्हणजे वयाची 50वी ओलांडलेल्या या तरुणी कशा पद्धतीने आपल्या जीवनाचा आनंद घेत आहेत, मजा करत आहेत, एन्जॉय करत आहेत. आपण सुद्धा जीवन खळखळून जगलं पाहिजे, कारण मित्रांनो जन्म आहे तसाच मृत्यू सुद्धा आहे. आणि तुम्हाला जर वाटत असेल की आपण आपलं आयुष्य वाया घालवतोय तर आपण काय केलं पाहिजे, तर अशा खळखळणाऱ्या पाण्याचा आनंद घेतला पाहिजे, समुद्र किनाऱ्यावरती फिरायला आलं पाहिजे, पाण्यात पोहलं पाहिजे, लाटांवरती तरंगलं पाहिजे. स्वच्छंदी आयुष्य जे फुलपाखरं ज्या पद्धतीने जगतात त्या पद्धतीने फुलपाखरासारखं स्वच्छंदी आयुष्य आपल्याला जगता आलं पाहिजे. म्हणून थोडा का होईना वेळ आपण स्वतःसाठी काढला पाहिजे आणि अशा पद्धतीचं जीवन आपण जगलं पाहिजे. म्हणून आपण नेहमी नेहमी आपल्या चॅनलच्या माध्यमातून, लाईव्हच्या माध्यमातून, यूट्यूबच्या माध्यमातून लोकांना सांगण्याचा प्रयत्न करतो, बाबा हो जीवन खूप छोटं आहे, आयुष्य खूप छोटं आहे, ते सुंदर पद्धतीने जगता आलं पाहिजे. आणि त्यासाठी आपण नेहमी निसर्गाच्या सानिध्यात फिरायला आलं पाहिजे. आणि अशा पद्धतीचा हा किनारा. तर मित्रांनो अशा पद्धतीनं आपण मुरुड जंजिरा बीचचा आनंद घेतलेला आहे. संपूर्ण बीच तुम्हाला फिरून दाखवलेला आहे. हे जे वाळवंटातील जहाज तुम्ही पाहताय, हे वाळवंटातील जहाज आहे, याला उंट असं म्हटलं जातं. या उंटाच्या सवारीचा आनंद सुद्धा या बीचवरती येणारा प्रत्येक जण घेत असतो. उंटावर बसण्याचा आनंद लहान मुलं असतील, महिला असतील, सर्वांनी घेतला पाहिजे. उंट ज्या पद्धतीने चालतो, पळतो, तो कशा पद्धतीने फील आपल्याला येतं ते फील सुद्धा आपण घेतलं पाहिजे. म्हणून आपण नेहमी सांगत असतो की उंटाची सवारी असेल किंवा घोडागाडी असेल किंवा बोटीचा प्रवास असेल तर आपण केला पाहिजे. जर तुम्ही त्याचा फीलच घेतलं नाही, जर तुम्ही समुद्र किनाऱ्यावरती आला आणि काठावर बसून जर समुद्र किनाऱ्याकडे पाहत राहिला तर मग मात्र त्या समुद्राचा आनंद तुम्ही घेऊ शकत नाही. त्यासाठी तुम्ही काय करायला पाहिजे, पाण्यात जायला पाहिजे. कपडे भिजतील का, चपला भिजतील का, बोट भिजतील का याचा विचार न करता तुम्ही काय केलं पाहिजे, समुद्रामध्ये उतरलं पाहिजे, पोहलं पाहिजे, लाटांवरती तरंगलं पाहिजे. अशा पद्धतीचं जीवन आपल्याला जगता आलं पाहिजे. म्हणलं ना आपण स्वच्छंदी पाखरासारखं, स्वच्छंदी फुलपाखरासारखं आपल्याला जगता आलं पाहिजे. नाहीतर मग डोक्यात माती जाईल का, तोंडात पाणी जाईल का, असं जर तुम्ही करत बसला तर मला असं वाटतंय की तुम्ही खऱ्या अर्थानं हे सुंदर आयुष्य किंवा याचं फील तुम्ही घेऊ शकत नाही. म्हणून विनंती आहे की येताना काय करा, बरमुडा वगैरे घेऊन या, टी शर्ट घेऊन या. तुमचं आयुष्य किती आहे किंवा तुमचं वय किती आहे याचा विचार न करता लहान मुलाप्रमाणे आपल्याला या समुद्राच्या किनाऱ्यावरती खेळता आलं पाहिजे, त्याचा आनंद घेता आला पाहिजे. या मातीच्या ढिगाऱ्यावरती बसून तुम्हाला मातीची घरं बनवता आली पाहिजे.
ती मऊ माती तुमच्या पायाला लागली पाहिजे, तिचा स्पर्श तुमच्या अंगाला झाला पाहिजे, तरच तुमच्या आयुष्यामध्ये खऱ्या अर्थानं फील येईल. मला असं वाटतं की तुम्हाला तारुण्यपणाची आठवण झाल्याशिवाय या बीचवरती राहणार नाही. या अशा पद्धतीची बोट आहे, याच्यामध्ये बसून सुद्धा तुम्हाला फिरता आलं पाहिजे. आयुष्यभर माणूस काय करतोय, मरमर मरतोय, पैसा कमवतोय, पण कशासाठी कमवतोय हे त्याला समजत नाही. त्या पैशाचा आनंद तुम्हाला लुटता आला पाहिजे. म्हणून काय करायला लागेल, आयुष्यामध्ये जेवढी बँक बॅलन्स जमवलोय ना त्यातला थोडा खर्च करा ना. काय काय वावगय, आयुष्यातला थोडा बँक बॅलन्स या ठिकाणी जाऊ द्या, बसा ना त्या उंटावर बसा, त्या घोडागाडीत बसा, या अशा बोटीमध्ये बसा, जाऊ द्या ना, खर्च होऊ द्या, करा ना खर्च, स्वतःसाठी काहीतरी करा. अहो जगा, आयुष्य खूप छोटं आहे, आयुष्य खूप छोटं आहे आणि निसर्ग खूप मोठा आहे. त्या मोठ्या अशा निसर्गामध्ये तुम्हाला जीवन जगता आलं पाहिजे. आणि अशा बीचवरती आपण नेहमी नेहमी सांगतो लोकांना, या कोकण आपला असा, इथली झाडे, वेली, फुलं, पक्षी, समुद्रकिनारे सर्व काही बोलतात हो, फक्त ऐकण्याची क्षमता तुमच्याकडे असली पाहिजे. म्हणून काय होतंय, तुम्ही ऐकतच नाही. या पाण्याचा जर खळखळणाऱ्या पाण्याचा आवाज जर तुम्ही ऐकला ना, एक मधुर संगीत तुमच्या कानावर पडल्याशिवाय राहणार नाही. पण ते संगीत समजण्याची ताकद, क्षमता तुमच्यामध्ये असली पाहिजे. म्हणून सांगतोय, जीवन खूप छोटं आहे, सुंदर पद्धतीने जगायचं असेल तर या अशा कोकणामध्ये फिरायला या. एक या ठिकाणचे मासे का, वेगवेगळे मासे आहेत. तुम्ही जर खवय्ये असताल, तुम्हाला जर मासे खावेसे वाटत असतील तर तुम्ही आलं पाहिजे हर्णे बीच वरती. तुम्ही जर आलात तर या ठिकाणी मोठं मंडई, माशांची मंडई भरते आणि त्या मंडईमध्ये तुम्ही मासे खरेदी करा. आणि पुण्यावरून बरेचसे मित्र आलेले आहेत, आज आपल्याला इकडे भेटलेत. या की जरा लाईव्ह मध्ये या, या. आता तुम्ही अशा पद्धतीने जर आलात तर पुण्यातली काही लोक सुद्धा आलेले आहेत. आता हे अविनाश घोडके आहेत, रणजित आहे आपला लंगर, आणि तिकडं व्यंकट आहे आपला मल्ल. तर अशा पद्धतीनं आपण काय करतो, मित्र परिवारांना सोबत घेऊन सुद्धा फिरतो. कारण मित्रांसोबत फिरलं पाहिजे, फॅमिली सोबत फिरलं पाहिजे, आई वडिलांसोबत फिरलं पाहिजे. फक्त आपलं म्हणणं एकच आहे की बाबांनो, आयुष्य खूप छान आहे आणि ते छान पद्धतीने जगता आलं पाहिजे. म्हणून असे सुंदर असे बीच आहेत, त्या बीचवरती तुम्ही फिरायला आलं पाहिजे. आणि आपल्या आयुष्यातला थोडा का होईना वेळ आपण स्वतःसाठी दिला पाहिजे, हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. आणि आपण व्हिडिओच्या माध्यमातून अनेक वेळा दाखवण्याचा प्रयत्न करतो, इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा दाखवण्याचा प्रयत्न आपण आपल्या प्रेक्षकांसाठी खास करून करणार आहोत. आणि हे वाळवंटातलं जहाज सुद्धा तुम्हाला स्पेशली दाखवणार आहोत. तुम्ही कधी पाहिलं नसेल, अनुभवलं नसेल, तर विनंती आहे की ह्याच्यावर सुद्धा तुम्ही बसलं पाहिजे. आणि मग जे तुम्हाला फील येते, जसं ते डिवायडर असतो टणाक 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 टणाक, तसा हा डिवायडर प्रमाणे चालतो.
ते म्हणते मला पण बोलायचंय.
अतिशय सुंदर आहे. तुला काय सांगायचं का आमच्या प्रेक्षकांसाठी? संतोष शिंदे आहेत, त्यांच्याशी काय बोलायचं बोलतोय, ऐकू येते का तुम्हाला?
आणि उंटाचा मुका प्रत्यक्ष घेऊ शकता.
हा सुद्धा बोलतोय, ऐकायची क्षमता तुमच्याकडे पाहिजे. काय म्हणायचंय प्रेक्षकांना? गुड मॉर्निंग म्हण.
गुड मॉर्निंग म्हण प्रेक्षकांना. ऐकत नाही, रुसलाय. याला मासे खायला घालणार आहे 2-4 डझन, तेव्हा हा बोलणार आहे. बरोबर आहे का नाही? काय नाव आहे तुझं? इंग्लिशमध्ये भाषा वेगळी, वेगळ्या भाषेत बोलतोय. तुम्हाला समजलं?
सरकार नाव आहे.
सरकार नाव याचं सरकार आहे बघा. म्हणजे कुठलं सरकार पण, भाजपचं सरकार आहे का राष्ट्रवादी का शिवसेनेचं सरकार, काँग्रेसचं सरकार, निपक्षपाती सरकार आहे.
निपक्षपाती सरकार.
अरे बाबा मी नाही रे बाबा, ते मी कुठल्या पक्षात नाही, अजिबात रागवायचं नाही. यांच्याशी बोलून घे. काय म्हणणं आहे तुझं? बोगस मतदान झालं, ईव्हीएमचा घोटाळा आहे, सरकार चुकीचं आलं, ते असं आहे. म्हणजे ह्याला सुद्धा कळतंय प्राण्याला, बरोबर आहे ना सरकार? बघा हा म्हणला अजिबात नाही, चुकीचं आहे तुझं, असली ऍक्शन मला देऊ नको. बस ऐकतोय तो, त्याला शांत केलंय, नाही तर तो होय बाबा होय, जरा शांत राहा. हा लय लय डोकं चिटतंय त्याचं, ते खवळलंय. भारतीय जनता पार्टीने पैसे घेऊन सगळं मतदान विकत घेतलंय. काय म्हणणं आहे तुझं? बघा प्राण्याला कळतंय हो, माणसांना कधी कळणार आहे? काय चाललंय महाराष्ट्रात?
बस बस.
सरकार काय चाललंय तुमच्या राज्यात?
ती संजय शिंदे, एकनाथ शिंदे.
आपला मित्र आहे. बस बस निवांत बस रे बाबा, ए गप बस. तर अशा पद्धतीचा विषय, कॉमेडी विषय, जोकचा विषय सोडून द्या.
हो, तिघी बोलायचं.
पण सांगायचंय की बाबा जीवन खूप सुंदर आहे, सुंदर पद्धतीने जगा, हसा खिदळा, गाणी म्हणा, कविता करा, भरपूर काही करू शकता ऍक्टिव्हिटीज आयुष्यामध्ये. तर विनंती एकच आहे की जीवन सुंदर आहे, सुंदर पद्धतीने जगा. तात्पुरतं एवढंच तत्वता या ठिकाणी थांबतो, आपली रजा घेतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम मित्रांनो.
जाळ कसं वाटतं बघ, जाळ टाकलं ते जाळ.